छत्रपती शिवाजी महाराज की जय.
अण्णासाहेब पाटलांचा,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
नगर महापालिकेचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
नगर महापालिकेचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
प्रशासनाकडून दाद मिळत नसल्याने अखेर कोपरखैरणे विभागातील विविध प्रलंबित जनसमस्या घेऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नवी मुंबई उपजिल्हा प्रमुख तथा माजी नगरसेवक रवींद्र म्हात्रे हे महापालिका अधिकाऱ्यांच्या उदासीन भूमिकेविरोधात कोपरखैरणे येथील अण्णासाहेब पाटील उद्यानात साखळी उपोषणावर बसले आहेत. फक्त रवींद्र म्हात्रे नव्हे तर विभागातील नागरिक आणि अबाल वृद्धही त्यांच्या या साखळी उपोषणात सामील झाले आहेत. नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून कोपरखैरणे सेक्टर पाच ते आठ मध्ये नगरपालिकेच्या माध्यमातून उभारण्यात आलेल्या उद्यानात ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस नाही, मुलांना खेळण्यासाठी खेळण्याचे साहित्य नाही, उद्यानात पावसाचे पाणी निचरा होण्यासाठी व्यवस्था नाही, गजेंबोमध्ये देखील बसण्यासाठी आसन व्यवस्था नाही, लाईट आणि सीसीटीव्ही नसल्यामुळे मद्यप्रेमी आणि प्रेमी युगलांनी उच्छाद मांडला आहे. तर सेक्टर पाच ते सेक्टर आठ मधील कंडोनियम अंतर्गत असणारी कामे, अनधिकृत फेरीवाले, पाणी टंचाई अशा अनेक समस्या म्हात्रे यांनी या उपोषणातून मांडल्या आहेत. मागील सहा महिन्यांपासून पत्रव्यवहार करून सुद्धा दाद मिळत नसल्यामुळे रवींद्र म्हात्रे यांनी अखेर उपोषणाचं हत्यार हाती घेतलं आहे. तीन दिवस उलटून गेले तरी देखील प्रशासनानं उपोषणाची दखल घेतली नाही. जर असंच राहिलं तर येत्या काळात नागरिकांसमवेत थेट रस्त्यावर उतरून आंदोलन करू, असा इशारा माजी नगरसेवक रवींद्र म्हात्रे यांनी दिला आहे.
पालिकेची काय त्यांना काम करायची इच्छा नाही असं मला वाटतं. कामं तुम्ही, माझं म्हणणं काय, कोपरखैरण्यामध्ये ह्या वॉर्ड क्रमांक सत्तेचाळीस याच्यामध्ये कोपरखैरणे पाचशे सात आठ इथे येतो. पाचशे सात आठच्या लोकांसाठी इथं असणारा हा उद्यान आहे. या उद्यानामध्ये चारही सेक्टरच्या मध्ये हा उद्यान आहे. या उद्यानामध्ये बसण्यासाठी ज्येष्ठ नागरिकांना बेंचेस नाहीत. बेंचेस तुम्ही म्हणजे आता हा गजोबा आहे, जिथं मी आपण उपोषणाला बसलोय हा गजोबा आहे. इथं बाकडे दिसत का बघा, उद्यानामध्ये बाकडे पाहिजेत. ज्येष्ठ नागरिकांची समस्या काय, बाकडे द्या आम्हाला. लहान मुलांसाठी खेळणी तीही देऊ शकत नाही. वारंवार पत्र येऊन सुद्धा, वारंवार त्यांना कल्पना देऊ सुद्धा. इथं सुरक्षेच्या माध्यमातून इथं सी सी कॅमेरा पाहिजे. लोकांना आम्ही फाईल बनवलेले, फाईल तिकडे पाठवलेले आहे. आता विषय आहे कंडोनियम अंतर्गत आहे का दुसरा आहे. कंडोनियम अंतर्गत जी पा सिवरेज लाईन आहे, पाण्याची लाईन आहे, इतर गोष्टी आहेत, त्या तीस टक्के कामं केली जातात.
सत्तर टक्के सोडले जातात. तुम्ही फाईल बनवता शंभर टक्के लोकांसाठी, पण तीस टक्के का आणि बिलं उचलली जातात? हा एक प्रश्न आहे. इथल्या पासष्ट हजारच्या लोकांना पलीकडे पंधरा अठरामध्ये जाण्यासाठी तिथे स्कायवॉकची गरज आहे. स्कायवॉक हा महत्त्वाचा मुद्दा आहे. इथून जाण्यासाठी काही लोकांना गाडी पास करून जायला लागतो, परंतु तिकडच्या लोकांना सुद्धा इकडे यायला रेल्वे स्टेशनला स्कायवॉक नाही आहे. उत्तर दिलं जातं टेंडर झालेलं आहे, मग टेंडर झालं मग काय झालं?
कोविड नंतर प्रशासन काळ सुरू आहे आणि कुठेतरी या प्रशासकाच्या काळामध्ये कुठेतरी भ्रष्टाचार फोफावतोय का, ज्यामुळे ही कामं रखडलेली तुमची जी होत नाहीयेत?
भ्रष्टाचार तर पूर्ण फोफोलतोय, पूर्ण असं वाटतं ना, मला शंका येते पूर्ण याच्यामध्ये. का नाही याच्यात प्रकार? हा प्रकार असा तर तुम्ही साधे आपले महापालिकेचं नाव हा भारत देशामध्ये तिसऱ्या दुसऱ्या नंबरला घेतलं जातं, परंतु हा प्रकार काय नको व्हायला. व जनतेसाठी हा प्रकार आहे. जनतेला जनतेच्या सुविधा नाही भेटल्या, आम्ही टॅक्स पेयर आहोत. To the people, for the people, by the people असून सुद्धा लोकशाहीची मार्ग आहे, तरी सुद्धा ह्या लोकांना इथं लोकांसाठी पाहिजे प्रकार, तर तरी सुद्धा इथे होत नाहीये.
पुढची भूमिका, पाऊल काय असेल तुमचा?
पुढची भूमिका माझं एवढंच म्हणणं आहे की हे जर काम झालं नाही तर आम्ही रस्ता रोको आंदोलन करू.
सर, तिसरा दिवस आहे साखळी उपोषणाचं. रवींद्र म्हात्रे हे बसलेले आहेत जनसमस्यांना घेऊन, तरीही मार्ग निघत नाही आहे. आज ही वेळ आली आहे. एक नागरिक म्हणून तुमची काय प्रतिक्रिया आहे?
नागरिक म्हणून हे जेवढे दररोज आज आजचा तिसरा दिवस आहे, आमचे जिल्हाप्रमुख, उपजिल्हाप्रमुख, माजी नगरसेवक यांनी उपोषण करून हा आता तिसरा दिवस आहे. महानगरपालिका प्रशासनाला काय जाग येत नाही, जाग येत नाही, जाग नाही येऊ द्या. मग त्यांना कोणाचा दबाव आहे की कोणाच्या दबाव तंत्रामुळे की रवींद्र म्हात्रेंनी काही करू नये, त्याची कामं होऊ नये, असा जर त्यांना कोणाचा दबाव असेल तर तो ती समज त्यांनी काढून टाकावी. आम्ही जनता, मी आज उद्धव बाळासाहेब प- ठाकरे पक्षांचा विभाग प्रमुख आहे. आम्ही तर महानगरपालिकेला एक निर्वाणीचा इशारा देतो की जर त्यांनी आजच्या आज जर काही ह्याच्यातून तोडगा काढला नाही किंवा मार्ग निघाला नाही तर आम्ही महानगरपालिका येथे सर्व सेक्टर पाच, सहा, सात, आठ सर्व लोकांना घेऊन तिथे आम्ही मोठ्याच्या मोठं आंदोलन करू आणि आम्ही शिवसैनिक आणि आमच्या शिवसेनेची ताकद त्यांना तिथे दाखवून देऊ.
कुठेतरी राजकीय दबावामुळे ही कामं होत नाहीयेत का?
साहजिक आहे, जे काय त्यांचे चेलेचपेटे आहेत की त्यांच्याकडून काय कामं होत नाहीत. एक आज आमचे उपजिल्हा प्रमुख माजी नगरसेवक रवींद्र बाबाजी म्हात्रे यांचं नाव होऊ नये किंवा त्यांची कुठली कामं होऊ नये असाही दबाव असेल.
असाही काही दबाव असू शकतो. छोट्या गोष्टीसाठी जर तीन दिवस आम्हाला जर ते काय प्रतिसाद देत नाहीत, त्याचा अर्थ तो निघतो की काहीतरी दबाव आहे यांच्यावर. मग पण तो दबाव आम्ही मोडून काढणार आणि मोठं मोठं आंदोलन आमच्या चार सेक्टरच्या माध्यमातून जनतेला संत जनतेला घेऊन, सर्व समाजाला घेऊन आम्ही महानगर महानगरपालिकेखाली मोठं आंदोलन करणार, हा आम्ही इशारा देतोय त्यांना.
हं? काका, तिसरा दिवस आहे या साखळी उपोषणाचा, तरीही प्रशासन दखल घेत नाहीये. किती मोठी शोकांतिका आहे.
शोकांतिका अशी आहे का त्या ठिकाणी रवी म्हात्रेला असं वर जाऊन द्यायचा नाही, असं त्यांची जी भूमिका असेल तर आम्ही ह्या चारही सेक्टरचा त्या ठिकाणी मोर्चा काढून महानगरपालिकेला नेल्याशिवाय राहणार नाही. आम्ही अण्णा पाटलाचे कार्यकर्ते आहोत, अण्णा पाटलाच्या कार्यकर्त्याच्यावरती वाढलेलो आहोत. आम्ही त्या ठिकाणी मागं हटणारी मंडळी नाहीत. आमचा असा विचार आहे, त्यांनी ह्या जो आज दिवस आजच्या आज त्यांनी फैसला करावा, नाही फैसला केला त्याचा निर्णय त्याला पुढल्या अशी आम्ही दाखवल्याशिवाय राहणार नाही. आमची एवढी भूमिका आहे आणि आम्हाला ह्या ठिकाणी जवळजवळ पाच सहाशे त्या ठिकाणी आम्ही.